सोबत म्हणजे काय कारण नसताना म्हणजे असं काही गोष्टी केल्यात माझ्यासोबत की माझी मान पकडून दरवाजावर माझ्या पप्पांनी आतापर्यंत मला हात लावलेला नाही. ह्या पोरीला कशाला ठेवले, या पोरीची लायकी आहे का, असं तसं. ज्या माणसाला मी कधी आयुष्यात माझ्या बघितलेलं नाही, पहिल्यांदाच मी त्या व्यक्तीला बघितलेलं, त्याला माझी लायकी काय माहित आहे. असताना त्यांनी माझ्या जवळ आले आणि मला जोरात असा छातीवरती धक्का मारला.
पुण्यातील नामांकित असणाऱ्या रुबी हॉस्पिटलमध्ये काम करणारी ही मुलगी, या मुलीसोबत भयानक घटना घडली आहे.
दरवाजाच्या आतमध्ये जात असताना त्यांना धक्का लागला, तर मी त्यांना तिथं काका म्हटली आणि काका म्हणूनच काका सॉरी असं मी म्हणून मी पुढे गेली. आणि काका सॉरी म्हणून झाल्यानंतर ते परत तिथं बडबड करायला लागले की या पोरी अशाच असतात, ह्या पोरींना काही समजत नाही किंवा काय. त्यांना कोणत्या गोष्टीचा राग आलेला मला काय माहीत नाही. आता मी काका आता नॉर्मल आता माझ्या पप्पांच्या वयाच्या व्यक्तीला मी काकाच म्हणणार ना, तर दुसरं तर काय म्हणू शकत नाही. तर मी काका म्हटलं, त्याचा राग त्यांना आलता का काय आलता मला माहीत नाही, पण त्यांची बडबड तिथं चालू होती, अपशब्द त्यांनी वापरले, तिची लायकी नाही किंवा काय असं तसं. आणि मी पेशंट साईड माझं काम केलं आणि मी काम करून येताना त्यांनी माझ्या मानेला पकडलं आणि मानेला पकडून असे बोलत होते ते की मी तुझ्या काकाच्या वयाचा दिसतो का, मी तुझ्या पप्पाच्या वयाचा आहे का, तू मला काका कशी काय बोलू शकते, तू कसं काय बोलू शकते असं ते त्यांनी मला तिथं म्हटलेत. पण आणि असेच मान धरूनच ते सगळे ते मला बोललेले ते. आणि त्याच्यानंतर माझं जे डोकं आहे ते जी मानेला धरून माझं डोकं दरवाजावर आपटलं त्यांनी.
ही घटना ती मुलगी ड्युटीवर असताना घडली, जेव्हा ती रुग्णांची पाहणी करण्यासाठी गेली होती. तिने पेशंटच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि पेशंटच्या नातेवाईकाला तो दरवाजा लागला. त्यावेळी तिने विनम्रतेने सॉरी काका म्हणून माफी मागितली आणि पुढे गेली. पण आश्चर्य म्हणजे त्या नातेवाईकाने तिला अपशब्द वापरले. पुढे जेव्हा ती पेशंटची तपासणी करून परत आली तेव्हा काका का म्हटलं, मी तुला काका वाटतो का असं म्हणत मारहाण केली. त्याच व्यक्तीने तिचा गळा पकडून जोरात भिंतीवर तिचं डोकं आपटवलं.
तर माझ्या हातात नेप मशीन होती, त्यामुळे मी तिथं काहीच ॲक्शन घेतली नाही आणि मी म्हटलं जाऊ दे कशाला उगाचच हे करा. पण तीच गोष्ट माझ्या डोक्यात होती की बाबा त्यांनी का असं केलं, कशामुळं केलं, मी काका म्हटली म्हणून केलं का किंवा काय असं, म्हणून मी ते विचारायसाठी मी परत त्यांच्यापाशी गेली आणि मी त्यांना विचारलं की काका माझ्याकडून काय पेशंटसाठी चुकी झाली का किंवा काय असं, तू काका म्हणणार का मला, तुझी लायकी आहे का मला असं बोलायची, आणि मी इथं काम केलेलं आहे तो असं म्हटलं. आणि ते डॉक्टर होते तिथंच काहीतरी एम डी म्हणून, ते म्हटले की मी इथं ह्या एम डीच्या हाताखाली काम केलेलं आहे, मी ह्या डॉक्टरच्या हाताखाली काम केलेलं आहे असं तसं ते म्हणून त्यांचं फोनवरच काहीतरी कॉन्टॅक्ट चालू झाला. आणि त्यांनी तिथं असा शब्द वापरला की ह्या पोरीला आत्ताच्या आत्ता इथून काढून टाकायचं, ह्या पोरीला कशाला इथं ठेवली, ह्या पोरीची लायकी नाही इथं काम करायची. आणि एवढं होऊन पण ती मला इथं विचारायला कशी काय आली की तुम्ही मला का असं केलं म्हणून.
तिच्या हातात हॉस्पिटलचं काही साहित्य होतं, ते साहित्य तिने ठेवलं आणि परत त्या व्यक्तीला जाब विचारायला गेली, पण तिथंही तिला नको त्या ठिकाणी हात लावून जोरदार धक्का दिला गेला. या घटनेचा संपूर्ण सीसीटीव्ही व्हिडिओ आमच्याकडे आहे, तोही पहा.
मात्र या आधीची घटना जेव्हा घडली आहे, जेव्हा तिचा गळा पकडून तिचं डोकं भिंतीवर आपटलं होतं, त्यावेळेचा सीसीटीव्ही फुटेज नाहीये, कारण त्या ठिकाणी सीसीटीव्ही अवेलेबल नव्हते. पण या व्यक्तीने पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमोर या घटनेची कबुली दिली आहे. या मारहाणीनंतर ती मुलगी पाच दिवस हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल होती. त्या काळातही तिला कशी वागणूक देण्यात आली त्याबद्दल तिने देखील काय सांगितलं तेही ऐका.
त्यांनी माझ्यावर हात उचलला किंवा माझी मान पकडून माझं डोअरवरती दरवाजावरती माझं डोकं आपटलेलं, त्याच्यामुळं मला काहीच समजत नव्हतं. मी मेंटली तेव्हा स्टेबल नव्हती आणि त्याच्यामुळं माझा बी पी लो झाला होता आणि त्या क्षणी माझं हेडेक आणि मान जिथं मला पकडलेलं तिथं पेन होत होतं, म्हणून माझ्या डिपार्टमेंटवाल्यांनी हॉस्पिटलवाल्यांनी मला लगेच इमर्जन्सी डिपार्टमेंटमध्ये मला तिथं ॲडमिट केलं होतं. फ्लुइड वगैरे का तर मला शिवरिंग वगैरे होत होतं. ते झाल्यानंतर तिथं एम एल सीसाठी पोलीस आलते. जेव्हा हा अठ्ठावीस तारखेला हा विषय झाला होता तेव्हा मला त्यांनी सपोर्ट केला, पोलीसवाल्यांनी पण केला, प्लस हॉस्पिटलवाल्यांनी पण केला. पण तो विषय झाला, मी दोन दिवस ॲडमिट होती. त्याच्यानंतर तिथं काहीच कोणच ॲक्शन घेत नव्हतं किंवा काय, म्हणून मी हा जाब विचारण्यासाठी आमचे जे मेन आहेत रंजना मॅम त्यांना मी विचारलं की बाबा असं असं मॅम काय तुम्ही पुढे ॲक्शन घेतली किंवा काय. मी तिथं जाऊन आमच्या पोर्चमध्ये विचारलं की कुणी काय ॲक्शन घेतली का. मी तिथं दंगा केल्यानंतर माझ्या ज्या सगळ्यात म्हणजे हॉस्पिटलच्या ज्या हेड आहेत त्यांना मी तिथं बोलवून घ्या असं मी सांगितलं. त्याच्यानंतर त्या आल्या आणि त्यांनी मला सांगितलं की इन्व्हेस्टिगेशन वगैरे चालू आहे असं तसं. मी म्हटलं काय इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, तर त्या मला काहीच बोलत नव्हत्या. फोन वगैरे आमचे चालू आहेत असं तसं त्या मला म्हटल्या. त्याच्यानंतर एक पाच ते दहा मिनिटातच पोलीसवाले तिथं माझे स्टेटमेंट घेण्यासाठी आलते. पण ह्याच्या अगोदर मी दोन दिवस एवढी शांत होती तेव्हा मला कुणीच काही विचारलं नाही किंवा काही बोललं नाही. जेव्हा मी आमच्या सिनियरपाशी जेव्हा हा खूप विषय मी वाढवला तेव्हा कुठं जे मेन हॉस्पिटलच्या रंजना मॅम आहेत त्या माझ्यापाशी येऊन त्या मला बोलल्या आणि त्याच्या पाच मिनिटानंतरच जे पोलीसवाले आहेत ते माझे स्टेटमेंट घेण्यासाठी आलते. तिथून माझी स्टेटमेंट घेतली. मग ते गेल्यानंतर तरी पण मी दोन दिवस तिथं ॲडमिट होती. माझं डोकं आणि माझं पोट खूप दुखत होतं. आणि तेव्हा विषय असा झाला होता की डॉक्टरांची अशी ऑर्डर आली होती, इंजेक्शन बस्कोपॅन जे होतं ते डायलोट करून पुश करायचं असतं, पण ते मला डायरेक्ट पुश केल्यामुळं माझा पल्स रेट वाढलेला आणि बी पी माझा लो झाला होता. त्याच्यामुळं मी परत एक सहा सातच्या दरम्यान मला I C यूमध्ये शिफ्ट केलं होतं. आणि I C यूमध्ये शिफ्ट केल्यानंतर तिथं पण माझी कंडिशन नव्हती, माझा रात्रभर बी पी लोच दाखवत होतं. तिथं माझी ट्रीटमेंट चालू केली आणि सकाळी मला एक दहा अकराच्या दरम्यान शिफ्ट करण्यात आलं आणि मी जिथं काम करत आहे त्या वॉर्डमध्ये मी असं फक्त माझं म्हणणं होतं की त्याच वॉर्डमध्ये मला शिफ्ट करायचं म्हणून. तर हॉस्पिटलवाले म्हटलेत की तिथं करू शकत नाही, का तर ज्या पेशंटसोबत, पेशंटच्या रिलेटिव्हसोबत जो हा सगळा विषय झाला होता ते पेशंट तिथंच होतं आणि मी तिथला एक स्टाफ असून पण मला म्हणजे तिथं का, म्हणजे मी असं विचारलं की मी तिथला स्टाफ आहे किंवा काय, सगळे माझे कलिग्स वगैरे तिथं आहे, तर मला तिथं शिफ्ट करायचं. तर त्यांनी ते पण ॲक्शन घेतली नाही. मग जेव्हा मला शिफ्ट करत होते तो विषय लिफ्टच्या खालच्या साईडला झालता आणि तिथं सगळे जमा झालती. तर तिथंच मी विचारलं की बाबा का मी इथला स्टाफ असून माझ्यासोबत काय तुम्ही ॲक्शन घेत नाही आहेत किंवा काय असं ते असं विचारल्यानंतर तिथं सगळे तिथं जमा झालती आणि ज्या आमच्या मेन हेड आहेत त्या तिथं आलत्या. मला त्यांच्यासोबत बोलायचं होतं की बाबा तुम्ही काय केलेत किंवा काय. मी तिथं जेव्हा तो पहिला मी इन्सिडेंट सगळा तिथं बोललेली किंवा काय असं तसं झालं माझ्यासोबत, पण तुम्ही काय पुढं करत आहेत, पण त्यांनी तेवढ्यापुरतं मला तिथं सपोर्ट केला. त्याच्यानंतर मला तिथून एस आर फोरला शिफ्ट केलं. तिथं शिफ्ट केल्यानंतर मी तिथं पण विचारलं की बाबा तुम्ही काय केलं किंवा काय, फक्त त्यांचं फोनवर फोनवरूनच माझ्याशी बोलणं होतं जे आमच्या हेड आहेत त्यांच्या, की बाबा फो सगळं हे चालू आहे, इन्व्हेस्टिगेशन वगैरे चालू आहे. तरी पण मी त्या दिवशी आणि ज्या दिवशी मला डिस्चार्ज I C यूमधून मी आले, माझी कंडिशन नाही आहे, तरी पण ह्यांचं ठरलं की हिला डिस्चार्ज द्यायचा, का तर मी त्या दिवशी दंगा केलेला. आणि डिस्चार्ज द्यायच्या अगोदर त्यांचं असं ठरलं की मला सायकेट्रिकचा रेफरन्स द्यायचा. असं त्यांनी का केलं, कशासाठी केलं काय माहीत, का तर त्याच्या अगोदर ही पोरगी पुढं जाऊन किंवा काय मी काहीतरी करेन, त्याच्यामुळं बहुतेक मला असं वाटतं की त्यांनी मला सायकेट्रिकचा रेफरन्स द्यायचं हे त्यांचं चालू होतं. आणि जेव्हा मला डॉक्टर तिथं मला विचारायला आलते तर सायकेट्रिकचा रेफरन्स सांगितलाय वगैरे असं काहीतरी, तर तेव्हा मी विचारलं मी सायकेट्रिक मला रेफरन्स का देत आहेत किंवा काय, मी आता व्यवस्थित आहे किंवा काय असं तसं. पण ते म्हणत होते नाही जरा मी हा विषय अगोदर जो खाली मी दंगा केलेला किंवा काय, मी पुढे जाऊन काहीतरी करेन, त्याच्यामुळं बहुतेक मला असं वाटतं की त्यांनी रेफरन्स दिलेला होता, पण रेफरन्स मी घेतला नाही, का तर मी व्यवस्थित होती, फक्त माझं हेडॅक आणि हे होत होतं त्याच्यामुळे मी तिथं थांबलेली. त्याच्यानंतर तो विषय झाला आणि डिस्चार्ज मी त्या दिवशी घेतला नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन तारखेला मी म्हटलं की माझी आता तब्येत वगैरे ठीक आहे, मला डिस्चार्ज द्यायचा. मग जेव्हा डिस्चार्ज द्यायचा होता तेव्हा पण तिथं मी विचारलं की बाबा काय इन्व्हेस्टिगेशन केली असं तसं, तर मला सांगितलं जेव्हा तुला डिस्चार्ज मिळेल तेव्हाच तू पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तू विचारपूस करशील. आणि ज्या दिवशी मला डिस्चार्ज मिळाला तिथून मी डायरेक्ट डिस्चार्ज मिळाला मिळाला मी कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनमध्ये गेलती. आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिथं एक जाधव म्हणून मॅम होत्या ज्या हेड होत्या, त्यांना मी विचारलं की मी माझ्यासोबत असा असा विषय झालेला आहे, माझी स्टेटमेंट वगैरे घेतलेला आहे. आणि हा विषय त्यांनी अगोदरच बोललेला तिथं, तो जो पुढचा व्यक्ती आहे तो पण तिथं जाऊन म्हणजे त्यांचं स्टेटमेंट वगैरे झालेलं. त्याच्यानंतर त्या मला म्हटल्या की तो पण व्यक्ती येऊन गेलेला आहे, तू पण येऊन गेलेली आहेस, तर दुसरं झालं, मग आणखीन काय करायचं आहे तुला? तर मी म्हटलं मला त्या व्यक्तीला, जो व्यक्ती माझ्यासोबत असा वागलाय किंवा माझ्यासोबत मी काम करताना त्यानं माझ्या मानेला पकडून माझं डोकं आपटले दरवाजावर, पण तुम्ही काहीच ॲक्शन घेतली नाही. मी एक मुलगी असून मी तिथं काम करताना मी सुरक्षित तिथं नाही आहे, तरी तुम्ही असं का करतायत किंवा का घेत नाहीत? तर मला त्या म्हटले की आत्ता नको बघायला. त्या पोलीस ज्या होत्या त्यांनी मला म्हटल्या की आज नाही, तू उद्या ये. मग मी तिथून गेले घरी आणि दिव दुसऱ्या दिवशी मी परत तिथं गेले. त्यांनी त्या व्यक्तीला फोन केलता की असं असं ती पोरगी आलेली आहे, तुम्ही तुम्हाला यायला वगैरे जमल का? तर तेव्हा पण तो व्यक्ती असा म्हटला की त्यांचं फोनवरूनच काहीतरी विषय चालू होते सगळे, पण माझ्यापर्यंत येऊनच दिलेलं नाही काही. आणि तो व्यक्ती मी पंधरा दिवस झालं, म्हणजे अठ्ठावीस तारखेला हा विषय झालता, चार दिवस मी तिथे ॲडमिट होते. दोन तारखेला मला डिस्चार्ज मिळाला. डिस्चार्ज मिळाल्यानंतर मी पोलीस स्टेशनमध्ये गेलती, तरी पण मला तिथं रिस्पॉन्स आला नाही. मला दुसऱ्या दिवशी यायला सांगितलं. दुसऱ्या
आणि हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्यानंतर पोलिसांनी तिला कशी वागणूक दिली, हॉस्पिटलने तिला कशी वागणूक दिली याबद्दल तिनं धाडसानं समोर येऊन सर्व काही सांगितलंय.
आणि मी इथं एकटी पुण्यात राहत असून पण मला मी आता सुरक्षित नाही आहे का? तर मी ज्या हॉस्पिटलमध्ये काम करते, आज माझ्यावर जी गोष्ट झाली तिथं तशा एक तीनशे चारशे मुली असतील. उद्या ती गोष्ट माझ्यावर आज जी गोष्ट झालेली आहे ती उद्या त्यांच्यावर पण होऊ शकते. माझ्यासोबत जे काय घडलेलं आहे त्या संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे.
घडलेल्या संपूर्ण घटनेवर संबंधित मुलीने एफ आय आर सुद्धा दाखल केलेली आहे. त्या माणसावरती गुन्हा दाखल झालेला आहे. ही मुलगी काय म्हणाली, तिच्या आवाजात किती वेदना आणि धैर्य आहे ते ऐकून तुम्हाला नक्कीच या घटनेच्या गांभीर्याची जाणीव होईल. पण एक नक्की की अजूनही आपल्या राज्यात मुलींवर असे प्रकार घडतायत आणि प्रशासन देखील हात काढून घेत असेल तर खरंच हे दुर्दैवच म्हणावं लागेल.